अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्री सहभागी होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाखरी ते पंढरपूर पायी चालणार. भुजबळांचं ऐकून मराठ्यांवर अन्याय केला तर 288 पैकी एकही निवडून येऊ देणार नाही, मनोज जरांगेंचा सरकारला थेट इशारा. मुंबईत होणार नवे क्रिकेट स्टेडियम, वानखेडे स्टेडियमपेक्षा 4 पट जास्त असणार प्रेक्षक क्षमता, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं सूतोवाच. देशाचा अर्थसंकल्प 23 जुलैला मांडला जाणार, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली माहिती. भाजपचा जसा अयोध्येत पराभव झाला तसाच गुजरातमध्येही होणार, मोदींच्या बालेकिल्ल्यात राहुल गांधींचं मोठं वक्तव्य. जम्मू काश्मीरमध्ये मुसळधार पाऊस, अमरनाथ यात्रा तातडीने थांबवली, महामार्ग पडले बंद. गृहमंत्री महोदय, पोलिसांवर हात टाकेपर्यंत गुन्हेगार निर्ढावले, कठोर कारवाईचे आदेश द्या, महिला पोलीस घटनेप्रकरणी खासदार सुप्रिया सुळेंची मागणी. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात मांस विक्रीस मनाई, 16 ते 20 जुलै या काळात दुकाने राहणार बंद. बीडमध्ये सेल्फीचा नाद पडला महागात, सुसाट बाईकवर रील काढताना भीषण अपघात, एक जागीच ठार तर एक गंभीर जखमी. 12वी फेल फेम मेधा शंकर दिसणार ॲक्शनपटात, अभिनेता राजकुमार रावसोबत करणार स्क्रीन शेअर. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.